यांच्यावर मला कोणावरही बोलायची आवश्यकता नाही, कारण फळांच्या झाडावर समोरचा दगड मारू शकतो. या सगळ्या येड्या बाबड्या, या येडा बाबड्यातले कोण दगडे मारी? हे अनेकदा प्रयत्न करतात की हा आज चुकीचं बोलेल, उद्या चुकीचं बोलेल, याच्यातलं आम्हाला काहीतरी सापडेल. पण आता यांना तो विषय कुठलाही सापडला नाही. मी गेल्या मागच्या दहा वर्षापासून मैत्रेचं काम करतोय. या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या माता भगिनींचा मैत्रेचा साहेब या जळगाव महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास लाख लोक इन्व्हेस्टर होते. त्या सगळ्या इन्व्हेस्टरांची मी मागच्या दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी हा एकमेव किशोर अप्पांनी मागच्या दहा वर्षापासून काम केलं. आता ती केस राज्यमंत्रीकडे होती, आपल्याकडे राज्य मंत्रिमंडळाचा विस्तारच झाला नाही, कॅबिनेट मंत्री होते आणि त्याच्यामध्ये साहेब त्या एकोणपन्नास लाख लोकांची महाराष्ट्रामध्ये ही फसवणूक झाली. त्याच्यात जळगाव जिल्ह्यातले पन्नास हजार इन्व्हेस्टर आहेत, अडीच लाख इन्व्हेस्टर जळगाव जिल्ह्यातले आहेत आणि पाचोरा भडगाव तालुक्यातले पन्नास हजार इन्व्हेस्टर आहेत. या मैत्रेकरता या तुमच्या आमदारांनी अंतिम टप्प्यामध्ये तो विषय आणला आणि आज त्या बाईच्या त्या ज्या प्रमुख होत्या त्या मैत्रेच्या प्रमुखाच्या शंभर टक्के प्रॉपर्ट्या आपण शासनाकडे अटॅच केल्या. आता न्यायालयाकडून फक्त लिलावाची परवानगी घ्यायची आणि लिलावाची परवानगी घेऊन तो जसा जसा लिलाव होईल त्या पद्धतीचा पैसा जमा करून आणि या शंभर टक्के जनतेला, या पन्नास हजार आमच्या माता भगिनींना न्याय देण्याचं काम हा किशोरप्पा करतोय. पण आता यांना माहित नाही, जसं प्रियाताईंनी सांगितलं समोर काहीतरी ठेवायचं, तिला निदान मैत्रीचा म तरी माहिती आहे का? अरे या मैत्रीकरता सात आठ वर्ष झाले हा तुमचा आमदार त्या ठिकाणी इतकी मेहनत घेऊन ती केस इतक्या अंतिम टप्प्यात आणली आहे की माझ्यामुळे या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना, इन्व्हेस्टर लोकांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे. पण आता आणखी असं काहीतरी वातावरण करतात. आज साहेब माझ्या गावामध्ये, माझ्या भडगाव तालुक्यामध्ये एका चिमुकलीवर अत्याचार झाला. आमची चार पाच वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला. अधिवेशन चालू असताना मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अधिवेशनातून डायरेक्ट या आमच्या तमाम माता भगिनींना दिलासा देण्याच्यासाठी त्यांना फोनवरून बोलणं करून दिलं. त्यांचं फोनवरून बोलणं नुसतं केलं नाही तर त्या परिवाराला तात्काळ पाच लाख रुपयाची मदत आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिली. याच्यातही राजकारण करतात.
आणि ती केस आपण फास्ट ट्रॅकवर आणली. आता परवाच्या दिवशी उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आपण त्या ठिकाणी केली. त्यांनी स्वतः गोंडगावला येऊन व्हिजिट दिली. फास्ट ट्रॅकवर येणाऱ्या काळामध्ये त्याला फासापर्यंत लटकवण्याचा निर्धार बांधवांनो आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. त्याला कुठेही माफ केलं जाणार नाही. पण आज मी माननीय श्रीकांत दादांना या निमित्तानं विनंती करेल की दादा, या पाचोरा आणि भडगाव शहरामध्ये आपल्या विधानसभेचा एक ठराव झालेला आहे. दोन हजार सतरा मध्ये आदरणीय भुसे साहेब असताना भुसे साहेबांनी एक निर्णय या राज्यातल्या लोकांसाठी केला आहे की ज्या जे लोक अतिक्रमण धारक आहेत, जे लोक दोन हजार अकरा पूर्वीपासून अतिक्रमण करून राहत आहेत, या सगळ्या लोकांचे घर नावावर करण्याचा निर्णय हा दोन हजार सतरा मध्ये त्या ठिकाणी झाला. आम्ही प्रचंड प्रयत्न केला. आमची सगळ्यांची आता मोजणीची प्रोसेस चालू झालेली आहे. जर का येणाऱ्या काळामध्ये शासनाकडून यांची मोजणी फी आणि त्याला लागणारा रेडी रेकनरने दहा टक्के एवढं जर काय माफ झालं तर भडगाव तालुक्यात साडेतीन हजार आणि पाचोरा तालुक्यात साडेतीन हजार असे सात हजार कुटुंब हे गोरगरीब कुटुंब आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची व्यवस्था बांधवांनो आपण या ठिकाणी करतोय. या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी की या अडीच वर्षामध्ये जेव्हा मला मुख्यमंत्री महोदयांनी विचारलं की पहिले अडीच वर्ष जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकरता त्यांच्याकडून आपल्याला किती निधी मिळाला, तर मी तात्काळ उठून सांगितलं झिरो, भोपळा. साहेब, मला एक रुपया सुद्धा त्या मागच्या अडीच वर्षात मिळाला नाही. आणि ह्या अडीच वर्षामध्ये तीन हजार कोटी रुपयाचा निधी बांधवांनो या शंभर टक्के पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये आणला. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की मी नेहमी त्या जुवार्डी गावाचं नाव घेतो. त्या जुवार्डी गावाला पस्तीस वर्ष झाले एक प्रश्न प्रलंबित होता, तो म्हणजे पाझर तलाव क्रमांक तीनचा. त्याला मोरे काका थकले, आरोकाते थकले, सतीशांना थकले, चिमणाबा थकले, दिलीप भाऊ थकले. अशी परिस्थिती भगिनींनो आणि बांधवांनो निर्माण झाली की त्यांनी तात्यासाहेब आजारी असताना या शंभर टक्के त्या गावातल्या लोकांनी सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या बाबांना उपोषणाला बसवलं. आता उपोषणाला सात आठ लोक बसले असं वाटत होतं, दोन चार दिवस झाले तिकडे तात्यासाहेब आजारी, ते आजारी असताना मी मुंबईला आणि यांनी मला फोन केला की तू तात्काळ ये, जर का आला नाही, एखादी बाबा जर का गेला ना तर आपल्याला मोठा प्रॉब्लेम होईल. मी तात्या साहेबांना सोडलं, त्या जुवार्डीला आलो आणि डायरेक्ट सांगितलं की जर मी हे काम केलं नाही तर तुमच्याकडे मतदान मागायला येणार नाही. पण ते लोक परेशान होते, पाच सात आमदार त्यांनी पाहिले होते. नाही म्हणजे तू आम्हाला लेखी दे. बांधवांनो, मी लेखी दिलं. आमचे विकास तात्या माझं शर्ट ताणत होते की तू अरे असं करू नको, सात आठ आमदार थकले. मी म्हटलं तात्या दीडशे गाव आहेत, मलाही असे चॅलेंजिंगचेच काम आवडतात, जर का ते काम झालं नाही ना तर मी देखील मतदानाला येणार नाही. मी असं रायटिंग मध्ये लिहून दिलं. बांधवांनो, एवढं जुनं असलेलं काम सगळे आमदार थकले, पण या तुमच्या आमदारांनी पाच करोड रुपयाचं काम ते मंजूर केलं, तो विषय कायमस्वरूपी संपवला. पण त्या गावाला मी कायमस्वरूपी सॅल्यूट करतो की त्या गावाने आपल्या गावातलं राजकारण विरोधक सगळं बाजूला ठेवलं आणि या किशोरप्पाला पंच्याऐंशी टक्के मतदान आपल्या गावातून दिलं. माझी तीच अपेक्षा आहे. माझी या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या शहरातल्या प्रत्येक मतदार बांधवांकडून माझी हीच अपेक्षा आहे की आज जर का आमचा कामावर विश्वास असेल, अरे हे लबाड लांडगे कोणी येतील काही सांगतील, यांनी फक्त येऊन एक मुतारी दाखवून द्यावी की हा माझा कर्तृत्वाचा विषय आहे, नाही तर मी यांना बोलवतो, मी तीन हजार कोटी रुपयाची कामं यांच्या समोर आणतो. बांधवांनो, माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आम्ही जोपर्यंत खऱ्या अर्थाने विकासाच्या पाठीशी राहत नाही, लोक येतील, जात पात धर्म पंथ सगळं करण्याचा प्रयत्न करताय, पण खऱ्या अर्थाने आम्हाला जर का विकासाच्या दिशेने जायचं असेल, मी ठरवलं की माझा या धुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत फक्त शिरपूर पॅटर्न हा आम्ही पाहिलेला होता, पण आता ठरवलेला आहे. मी खरं म्हणजे अभिमानाने सांगेन की अरे माननीय मुख्यमंत्री महोदय आले आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की किशोर, काळजी करण्याची गरज नाही, ही जनता तुझी हॅट्रिक करणार आहे. जर या जनतेने तुला हॅट्रिक करून दिलं तर हा मतदारसंघ मी मुख्यमंत्री म्हणून दत्तक घेतो, अशा पद्धतीची आश्वासन बांधवांनो या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि म्हणून मी आज या निमित्तानं सांगतो की उद्या आम्हाला शिरपूर पॅटर्न बाजूला ठेवायचा आहे. एक दिवस या मतदारसंघाला मला असा दिवस आणायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने विकासाचा पॅटर्न असलेला कुठला मतदारसंघ असेल तर तो माझा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ असेल. अशा पद्धतीची व्यवस्था बांधवांनो मला या ठिकाणी करायची आहे. वेळ खूप झालेला आहे, पण तरी सुद्धा एक पाच मिनिटं जर का आमच्या नारी शक्तीचा सन्मान मी केला नाही, त्याच्यावर जर का मी बोललो नाही, तर मला असं वाटतं की तो माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अपमान असेल. बांधवांनो, भगिनींनो, आज या महाराष्ट्रामध्ये अरे पहिले मुख्यमंत्री असे असतील की त्यांनी खऱ्या अर्थाने या नारी शक्तीचा सन्मान, जन्मापासून तर शेवटच्या घटकापर्यंतचा सन्मान करणारा या राज्यातला पहिला मुख्यमंत्री की ज्यांचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे आहे. की इथं आता मुलगी जन्माला आली की तिच्या अकाउंटवर सात हजार रुपये पडताय, ती अंगणवाडीत गेली की पाच हजार रुपये पडताय, अठरा वर्षाची झाली की ती लखपती दिदी पण होते आणि अठरा वर्षानंतर जर तिला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर उच्च शिक्षणासाठी शंभर टक्के फी मोफत आहे. बांधवांनो, इतका संवेदनशील मुख्यमंत्री मी माझ्या जीवनात पाहिला नाही. अरे एक दिवस असा होता की रात्री बारा वाजता मुख्यमंत्री महोदय टीव्ही बघत असताना एका मुलीने आपल्या मायबापाची परिस्थिती पाहिली. तिची शिकायची इच्छा होती, तिलाही वाटत होतं की मी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, वकील व्हावं, सीए व्हावं, पण बापाची परिस्थिती पाहिली आणि तिने रात्रीतून गळफास घेतला, स्वतःच जीवन संपवलं. आणि या संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी रात्री दोन वाजता आत्ताचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटलांना फोन केला की उद्या कॅबिनेट आहे, या महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षित होणाऱ्या तमाम भगिनींना या शिक्षणासाठी किती खर्च लागणार आहे याची फाईल मला उद्या कॅबिनेटमध्ये पाहिजे. अरे भगिनींनो, या महाराष्ट्रातला नव्हे तर या देशातला कदाचित असा इतिहास या राज्याचा असेल की त्या दिवसापासून या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थिनींना उच्च शिक्षण घेण्यासाठी आता आपला स्वतःचा जीव गमवायची आवश्यकता नाही. शंभर टक्के मोफत शिक्षण आमच्या भगिनींसाठी या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. आता एकवीस वर्षापर्यंत पोहोचलो की ती मुख्यमंत्री महोदयांची लाडकी बहीण झाली. मग तर साठ वर्ष, पासष्ट वर्षापर्यंत, पासष्ट वर्षाची झाली की संजय गांधी श्रावणबाळ साहेब ती तीर्थदर्शन यात्रा तीस हजार रुपये तीर्थदर्शनासाठी दिले. आम्ही असेच मेळावे घेत असताना आमची एक आजीबाई उठली, ती अयोध्येला गेली, प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आली आणि तिने माझ्या मेळाव्यामध्ये अरे या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक केलं की मला खूप इच्छा होती रामाचं दर्शन घ्यायची, मला अयोध्येला जायची, पण माझ्या आई वडिलांची परिस्थिती नाही, माझ्या सासू सासऱ्याची परिस्थिती नाही, पण मला खऱ्या अर्थाने या रामाचं दर्शन कोणी घडवलं असेल ना तर माझ्या एकनाथ भाऊनी मला माझ्या अयोध्येच्या रामाचं दर्शन घडवलं. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया माझ्या माता भगिनींना आहे. आणि म्हणून आपण आता येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने या भगिनींना जर का गिफ्ट द्यायचं असेल, साहेब आम्ही परवा एरंडोलची सभा आटोपली आणि जाताना साहेबांना खालून पोरं मामा मामा करत होते. मी म्हटलं साहेब हे मामा का बरं म्हणताय? अरे म्हणे आता या सगळ्या बहिणी आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या बहिणी आहेत, आता त्यांचे घरचे माझे भाऊजी आहेत आणि त्यांचे पोरांचा मी मामा आहे, त्याच्यामुळे आता मला महाराष्ट्रात सगळे मामा मामा करायला लागले. इतका सुंदर असं बांधवांनो चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे. साहेब कोणतीही सभा घ्या, या आमच्या ताईंना गाड्या घोड्या काहीच नको, नुसतं शिंदे साहेबांचं नाव ऐकलं की ही अशी हजारोच्या संख्येने आमची माता भगिनी आमच्या या सभांना येते. आज तर त्यांना वाटलं की शिंदे साहेबांचा मुलगा म्हणजे आमचा भाचा आहे, आमचा भाचा या ठिकाणी येतोय, त्याला बघण्यासाठी आमची ही सगळी माता भगिनी या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या वीस तारखेला आम्हाला फक्त माता भगिनींनी जरी ठरवलं ना, याचा आता इतका विश्वासच आहे की या नवऱ्याचं बी ऐकायला तयार नाही. अरे आहे तसं उदाहरण मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, नवऱ्याचं सुद्धा ऐकायला तयार नाही. तुला पटीन ते कर, मी मना भाऊले सोडणार नाही. अशी परिस्थिती आज शंभर टक्के याच्यामध्ये आहे. साहेब माझा एकच फक्त शेवटचा प्रश्न आहे, ते म्हणजे आदिवासी कार्यालयाचा, की आमच्या या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड असा आदिवासी समाज आहे, पण आमचं यावलचं प्रकल्प ऑफिस इथून शंभर किलोमीटरवर आहे आणि मी जवळपास फायनल स्टेजवर आमचं आदिवासी कार्यालय आणून ठेवलं, परंतु दुर्दैवाने आचारसंहिता लागली आणि माझा तो विषय थांबून गेला. आपलं सरकार आल्याबरोबर या भडगाव तालुक्यासाठी मला एक आदिवासी कार्यालय मंजूर करून देण्याची ग्वाही आपल्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यावं अशी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.